ही माझी शेती आहे आणि याच्यामध्ये मी संत्रा लावला. संत्र्यामध्ये आंतरपीक सोयाबीन पेरलेलं आहे. जवळपास दहा ते बारा दिवसाच्या नंतर आज पाऊस पडला. सोयाबीनला चांगल्या प्रकारे या ठिकाणी जीवदान मिळालेलं आहे. या इकडं समोर सीताफळ आहे, त्याची छाटणी केली, त्याला बी फुलोरं लागायला, त्याच्यामध्ये आंतरपीक सोयाबीन घेतलेलं आहे. हा शेतीसाठी रस्ता तयार केलेला आहे. जमीन एकदम खडकाळ आहे, पण पाण्याचं नियोजन असलं तर नक्कीच उत्पादन येते. आमच्या गावामध्ये जवळपास संत्र्याचे शेतकरी दहा एक पन्नास शेतकरी आहेत संत्र्याचे आणि त्यामध्ये एक एक हजार दोन दोन हजार झाडावाले शेतकरी दहा बारा शेतकरी आहेत. तुम्हाला नंतर त्या संत्र्याच्या शेतीची बी मी या ठिकाणी बगीचे दाखवणार आहे, त्यांची मी मुलाखत तुम्हाला टाकणार आहे. ही संत्र्याची छाटणी केली, याला गेली वर्षी लावलेलं आहे, आज दुसरं वर्ष चालू आहे या संत्र्याला. अंतर याचं बारा बाय सोळाचं केलेलं आहे, म्हणजे एका साईडला बांबू लावायचं काम पडणार नाही. अशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. तुम्हाला संत्र्याबद्दल माहिती मिळण्यासाठी, सीताफळासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला इथून असेच नवीन नवीन व्हिडिओ मिळतील. हा माझा आखाडा आहे. या साईडला सोयाबीन गेल्या वर्षी हळदीचं पीक होतं, आता त्याच्यात सोयाबीन पेरलेलं आहे. आणि आज रात्रीपासून रिमझिम रिमझिम ठिबकसारखं पाऊस पडला आणि सोयाबीनला चांगलं उत्पादन या ठिकाणी येईल अशी अपेक्षा आपण करूत. भाव काय राहील आता सध्या तरी आपल्याला आसमानी संकटातून बाहेर निघायचं आहे, नंतर सुलतानी संकटाला सामोरं जायचं आहे. आपल्या हातात फक्त मेहनत करायचं काम आहे. फळ देणं शिकलेलं आहे म्हणून म्हणणार म्हणता येणार नाही की नशिबानं भेटेल म्हणून. मेहनत केल्यावर भेटायला पाहिजे. कर्म चांगले केले की फळ ऑटोमॅटिक मिळते, यात काही शंकाच नाही. चॅनलला पुन्हा एकदा सबस्क्राईब करा.